नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये CET सेलमार्फत कुठल्याही टेक्निकल एज्युकेशनला प्रवेश घेतला असेल आणि तुम्ही जर SEBC अर्थात मराठा आरक्षण किंवा या ठिकाणी OBC प्रवर्गात असाल, तर या ठिकाणी तुम्ही अद्यापपर्यंत जर तुमचं कास्ट व्हॅलिडिटी अर्थात जात पडताळणी प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी दिली नसेल, जमा केली नसेल, केवळ तुमच्या त्या पावतीवरती, रिसिप्टवरती प्रवेश घेतला असेल, तर या ठिकाणी तुम्हाला आता ती जी काही कास्ट व्हॅलिडिटी आहे ती जमा करण्यासाठी लास्ट डेट अर्थात अंतिम दिनांक देण्यात आलेली आहे. 6 एप्रिल 2025पर्यंत तुम्हाला ती कास्ट व्हॅलिडिटी जमा करायची आहे. त्यामुळं तुमच्या संबंधित जिल्ह्याचं जे काही समाज कल्याण विभाग आहे अर्थात जात पडताळणी प्रमाणपत्र कार्यालय आहे, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. तुमचं प्रमाणपत्राची प्रोसेस कुठंपर्यंत आलेली आहे ते विचारा. आणि बऱ्याचदा असंही होतं की तुमची व्हॅलिडिटी आलेली असते, तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये देखील त्याची हार्ड कॉपी जमा केलेली असते, पण तेवढं करून थांबायचं नाही आहे. तुम्हाला तुमची जी कास्ट व्हॅलिडिटी आहे त्याची जी काही कॉपी आहे, सॉफ्ट कॉपी, ती ऑनलाईन पद्धतीनं CET सेलच्या वेबसाईटवरती जमा करायची आहे. त्यामुळं पहिली गोष्ट, तुमची कास्ट व्हॅलिडिटी आली आहे का, कुठंपर्यंत ती प्रोसेस आहे ते पाहून घ्या. कास्ट व्हॅलिडिटी आली असेल तर ती केवळ कॉलेजमध्ये हार्ड कॉपी जमा करायची नसून तर तुम्हाला त्याची सॉफ्ट कॉपी देखील CET सेलच्या वेबसाईटवरती अपलोड करायची आहे. 6 एप्रिल 2025च्या पूर्वी ही सगळी प्रोसेस तुम्हाला करून घ्यायची आहे. यापूर्वी त्यांनी वेळोवेळी खूप वेळा मुदतवाढ दिलेली आहे आणि हा लास्ट कॉल आहे, अर्थात 6 एप्रिल 2025पर्यंत तुम्हाला ती व्हॅलिडिटी जमा करायची आहे. हे जे परिपत्रक आहे ते मी आपल्या Telegram चॅनलवरती शेअर करत आहे. केवळ फार्मसीचे विद्यार्थी नाही तर इतर सर्व विद्यार्थी ज्यांनी इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा असतील, वेगवेगळे ॲग्रिकल्चर, नर्सिंग, कोणत्याही कोर्सला प्रवेश घेतला असेल, OBC आणि SEBC समाजातील विद्यार्थी असतील, त्यांची व्हॅलिडिटी पेंडिंग असेल तर त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.